हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज श्रावणातला दुसरा सोमवार आहे. माझा उपवास असतो सोमवार. तर आज आम्ही आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. सकाळी काही जायला जमलं नाही आम्हाला मंदिरात, त्यामुळे आम्ही आज संध्याकाळी जाणार आहे. तर आता आम्ही आवरलं आहे, थोडासा स्वयंपाक पण झाला आहे, बाकी आहे भा चपाती वगैरे करायची बाकी आहे. अजून भाजी वगैरे भात कुकर हे मी करून चाललेली आहे आणि आम्ही आता मंदिरात चाललेलो आहे. तर तुम्ही पण कंटिन्यू चला.
हाय श्रीषा, कुठं चालली?
हॅलो, आम्ही बाप्पाला किती ना
बाय येती.
बाप्पाला जायचंय. छान छान.
हा, विठ्ठल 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 विठ्ठल, छान छान करते.
तर इथं ना आम्ही आमच्या जवळच्या मंदिरात गेलो होतो. आमच्या घरापासून जवळच मंदिर आहे, जास्त लांब गेलो नाही आहे मोठ्या मंदिरात. तर इथं आल्यावरती पण गर्दी होती. हे महादेवाचं मंदिर आहे, हे कुंदकेश्वर मंदिर आहे आणि इथं डेकोरेशन पण छान केलं होतं. नंदी महाराजांचं दर्शन घेतलं आणि डेकोरेशन एकदम छान केलं होतं इथं, मस्त डेकोरेशन होतं आजचं.
तिकडून पडा ना. थांबा, श्रीषाचा आणि तुमचा फोटो काढू का? हा,
तर आम्ही मागच्या सोमवारीसुद्धा इथं चाललो होतो, पण काय आम्ही व्हिडिओ नव्हता शूट केला. आणि नंतर ना श्रीषाने आणि श्रीषाच्या पप्पांनी दर्शन घेतलं. इथं नंदी महादेवांचं दर्शन घेऊन मस्त वाटलं. छोटंसंच मंदिर आहे पण डेकोरेशन पण छान होतं, मस्त वाटलं डेकोरेशन. आणि मग पुढं आम्ही बाजूच्या बाजूला पण एक मंदिर आहे, तिथं पिंड आहे, तिथं आपल्याला अभिषेक करायचा आहे. इथं काही पिंड नव्हती, डेकोरेशन केल्यामुळे इथं पिंड अभिषेकसाठी उपलब्ध नव्हती, त्यामुळे पलीकडं बाजूला होती.
छान केले ना?
तर इथं मी पूजा केली, इथं मी पूजा करत होती, नंदी महादेवांचं दर्शन घेतलं आणि पूजा केली. तर इथं ना मी आता आज शिवमुठनात तीळ होतं, तर मी तीळ नेलते आणि उदबत्ती, खडीसाखर, तांदूळ, थोडीशी अक्षदा हे सर्व काही घरातूनच घेऊन गेलते. आणि मग अगोदर इथं पूजा करून घेतली, इथं पूजा करून घेतली अगोदर आणि मग आम्ही बाजूच्या मंदिरात गेलो. तर भारी मस्त वाटत होतं मंदिरात आल्यानंतर ना, छान वाटत होतं. डेकोरेशन पण एकदम छान होतं, मस्तपैकी पूजा करून घेतली. तर तिथं पूजा केल्यानंतर आम्ही बाजूच्या मंदिरात आलो. तिथं अभिषेक करण्यासाठी लाईन होती, तिथं रांगेत आम्ही उभं राहिलो आणि अभिषेक चालू होते तिथं. संध्याकाळची वेळ होती त्यामुळे गर्दी होती. तर इथं पण आम्ही पूजा केली. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.